नमस्कार मित्रांनो, मी RR Chayande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, यापूर्वी आपण Khan Academyमध्ये शिक्षक खाते तयार करणे, विद्यार्थ्यांचे ID password generate करणे, वर्ग निर्माण करणे अशा विविध गोष्टी आपण इथे अनुभवलेल्या आहेत. आपण गणिताचा वर्ग तयार करण्याचे प्रात्यक्षिकसुद्धा केलेले आहे. आता जुन्याच शिक्षक खात्यातून एका वर्गातून दुसऱ्या वर्गात विद्यार्थी कसे जोडायचे, एकाच वर्गाचा दुसऱ्या विषयाचा वर्ग कसा निर्माण करायचा आपण इथे जाणून घेऊया. समजा आता आपण गणित विषयाचा वर्ग निर्माण केला. आता विज्ञान विषयाच्या वर्गासाठी नवीन खाते तयार करायचे का असा प्रश्न आपल्याला निर्माण झालेला आहे. परंतु याची काही आवश्यकता नाही. आपण गणित या विषयातील जे विद्यार्थी आहे ते विद्यार्थी जसेच्या तसे आपण विज्ञानाच्या वर्गामध्ये नेऊ शकतो. आपल्याला इथे नवीन खाते तयार करायचे नाही आहे, इथे वर्ग तयार करायचा आहे आणि त्या वर्गाला आपल्याला त्या गणित विषयाचे जे विद्यार्थी आहे ते जोडायचे आहे. आता इथे बघा, जे शिक्षक गणित आणि विज्ञान दोन्ही विषय शिकवतात त्याच्यासाठी इथे हे महत्त्वाचे आहे. अशा शिक्षकांना हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे की एक विषयाचा वर्ग तयार केल्यानंतर दुसऱ्या विषयाचा वर्ग तयार केल्यावर तिथे नव्या प्रकारे विद्यार्थी जोडायचे काय, त्यांचे ID password नवीन तयार करायचे काय, तर त्यांचे ID password आपल्याला इथे नवीन तयार करायचे नाही, आपल्याला नवीन वर्ग जोडायचा आहे आणि त्यामध्ये ते विद्यार्थी आपल्याला इकडे वळवायचे आहे. आता हे कसं करायचं हे आपण जाणून घेऊया. याकरता आपल्याला गुगल क्रोममध्ये जाऊया आणि गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्च बॉक्समध्ये www.mr.khanacademy.org login असं टाकायचं आहे बघा. आणि चला Khan Academy join करूया यावर आपल्याला इथे जायचं आहे बघा. आणि म्हणजे जुनीच जी प्रोसेस आहे ती आपल्याला करायची आहे. आता अशा प्रकारे इथे आपल्याला पेज ओपन आलेला आहे. याच्यामध्ये आपण नवीन वर्ग जोडा यावर क्लिक करूया बघा. आता नवीन वर्ग जोडा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बघा, आपल्या वर्गाला नाव द्या, आपल्या वर्गाचे नाव समाविष्ट करा, वर्गाचे नाव, या वर्गाचे नाव तुमच्या विद्यार्थ्याला दिसेल. आता इथे बघा उदाहरण दिलं आहे, वर्ग, विषय आणि वर्ष. म्हणजे बघा इथे कसं टाकायचं आहे ते आपण इथे जाणून घेऊया. बघा इथे आपण मागे पाहिलेलं आहे क्लास 6. आता आपल्याला सायन्सचा वर्ग तयार करायचा आहे बघा. आता मी इथे SC I science टाकलं. बघा, सायन्स टाकलं आणि वर्ग 2025 आणि 26चा आहे. अशा प्रकारे इथे मी वर्ग इथे निर्माण केलेला आहे बघा. आणि आता मला इथे पुढेवर क्लिक करायचं आहे बघा. आता पुढेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इथे आलेला आहे बघा, क्लास आला आणि गणित ब्रिज आला आहे. आता इथे क्लास आहे, यावर क्लिक करा आणि तो क्लास जो लिहिलेला आहे त्याला हटवून टाका आणि अशा प्रकारे आपल्यासमोर इथे आता काय होईल, कोर्स येईल बघा. आता यामध्ये आपल्याला वर्ग 6वीचा विज्ञान हा कोर्स आपल्याला निवडायचा आहे बघा. आता मी महाराष्ट्र इयत्ता महा आहे, महाराष्ट्र आलं, इयत्ता 6वी विज्ञान यावर क्लिक करतो आणि 6वी विज्ञान यावर क्लिक केल्यानंतर मला पुढे या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे बघा. आता इथे बघा, पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. आपल्याला इथे कसा विद्यार्थ्याचे नवीन खाते तयार करायचे नाही बघा, इथे लक्षात ठेवा, आपल्याला तिन्हीपैकी कोणताही पर्याय निवडायचा नाही. बघा इथे तीन पर्याय आलेले आहे, या तिन्हीपैकी आपल्याला कोणताच पर्याय निवडायचा नाही, आपल्याला हे सोडून द्यायचे, कारण की आपल्याला नवीन खाते तयार करायचे नाही आहे. बघा, आपल्याला नवीन खाते तयार करायचे नाही आहे म्हणून आपल्याला ही प्रक्रिया काय करायची आहे, सोडून द्यायची आहे, वगळायची आहे. आता इथे बघा, मी इथे आता हे प्रक्रिया काय करतो, इथे वगळतो. बघा आता इथे आपण सहावा वर्ग इथे निर्माण केलेला आहे. इथे सायन्सचा Khan Academyला जोडलेला वर्ग इथे टॅग आलेला आहे, त्याच्यानंतर नाव आलं आहे आणि इथे विद्यार्थी शून्य दाखवलेले आहे बघा इथे. आता खालता आहे विद्यार्थी जोडा, आपल्याला विद्यार्थी जोडा यावर क्लिक करायचं नाही, कारण की आपल्याला नवीन विद्यार्थ्याचे खाते तयार करायचे नाही आहे, पासवर्ड किंवा त्याचं युजर ID नवीन बनवायचे नाही आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, या जुन्या जो क्लास 6वा मॅथ आपण निर्माण केलेला आहे तिथले विद्यार्थी कॉपी करायचे आहे आणि इथे पेस्ट करायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा या क्लास 6 मॅथ दोन विद्यार्थी असते, या दोन विद्यार्थी यावर क्लिक करा, दोन विद्यार्थ्यावर बघा. आता इथे दोन विद्यार्थ्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपण गणिताच्या वर्गामध्ये गेलेलो आहे. आता गणिताच्या वर्गामध्ये बघा दोन विद्यार्थी दिलेले आहे आणि दोन विद्यार्थीच्या समोर ते बघा उजव्या बाजूला इथे बॉक्सेस दिले आहे, त्या बॉक्सवर क्लिक करा बघा आणि इथे क्रिया आहे एक बघा क्रिया दिलेला, नवीन विद्यार्थी जोडायच्या बाजूला क्रिया दिला आहे, यावर जोडा क्लिक करा आणि वर्गात जोडा हा पर्याय यामध्ये आपल्याला निवडायचा आहे, वर्गात जोडा. आता बघा तुमच्या इथे जे अवेलेबल वर्ग आहे, तुम्ही तयार केलेले वर्ग आपल्याला दिसतील. आता मग ही नवीन गणित म्हणजे याच्यापूर्वी आपण गणित वर्गाचा विद्यार्थी गणित वर्गासाठी निर्माण केला होता नवीन, बघा इथे क्लास 6 मॅथचा निर्माण केला होता, तिथून विद्यार्थी मला कॉपी करून 6 सायन्स म्हणजे 6व्या वर्गाच्या सायन्स विज्ञानमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पेस्ट करायचे आहे. तर मग मी काय करणार आहे, या क्लास 6 सायन्स यावर क्लिक करणार आहे आणि यावर बघा मी काय करतो, जोडावर क्लिक करतो आणि अशा प्रकारे आता इथे विद्यार्थी काय झाले आहे, इथे ट्रान्सफर झालेले आहे. आता आपण इथे बघू शकता. बघा आता पहिले जे विद्यार्थी होते इथे क्लास 6 सायन्समध्ये 0 होते. आता बघा 2 विद्यार्थी आलेले आहे. बघा इथे आता पहिले विद्यार्थी 0 होते, आता इथे 2 विद्यार्थी आले आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला नवीन विद्यार्थ्याचे खाते तयार न करता जुन्याच वर्गातून इकडे आपल्याला विद्यार्थी काय करायचे, कॉपी पेस्ट करायचे. अशा प्रकारे आपल्याला दुसरा वर्ग तयार करता येतो. अनेक जणांचे असे मॅसेज आले होते की आम्ही नवीन वर्ग तयार केलेला आहे गणिताचा, आता आम्हाला सायन्सचा वर्ग तयार करायचा आहे, तर तिथले विद्यार्थी इकडे कसे आणायचे की नवीन खाते तयार करायचे आहे का? नवीन खाते तयार करण्याची आवश्यकता नाही. तिथून आपल्याला गणिताच्या वर्गातून आपल्याला विज्ञानच्या वर्गामध्ये विद्यार्थी काय करायचे, कॉपी पेस्ट करायचे आहे. तर मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीने शांततेने घाई न करता इथेच आपल्याला हे सर्व सांगितलेलं आहे. तर आपल्याला निश्चितच हा व्हिडिओ कामाचा पडेलच. धन्यवाद.